हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? Savita's Kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर चला, उन्हाळ्यासाठी सरबत बनवायचे असतीलच तर त्यासाठी प्रिमिक्स आधीच बनवून ठेवूया. त्यासाठी आज आपण काला खट्टा प्रिमिक्स आणि मँगो प्रिमिक्स घरच्या घरी पाच ते दहा मिनिटात होणारं प्रिमिक्स आहे, हे आपण लगेच बनवू शकतो. एकदाच प्रिमिक्स बनवून ठेवा आणि पाहिजे तेव्हा सरबत करून पिऊ शकताय. चला तर मग सर्वप्रथम आपण मँगोसाठीचं लागणारं प्रिमिक्स बनवूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी साखर घेतली, त्याच वाटीने अर्धी वाटी ग्लुकॉन डी पावडर. ही ग्लुकॉन डी पावडर मेडिकलमध्ये अवेलेबल असते. त्यानंतर अर्धा छोटा चमचा आपण सायट्रिक ॲसिड घालणार आहोत, त्यालाच निंबूसत्व असं म्हणतात. आणि ते मँगोचं इमल्शन आहे ते एक छोटा चमचा आपण घालून घेणार आहोत आणि आपण आता हे मिक्सरला वाटून घेऊया. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपलं मँगोचं प्रिमिक्स तयार झालं आहे, एकदम झटपट अशा पद्धतीने झालं आहे. तर आता हे मँगोचं प्रिमिक्स तर तयार झालं इथे, मग याच्यापासून सरबत तर तयार झालाच पाहिजे ना. कसा बनवायचा चला बघूया. त्यासाठी एका काचेच्या ग्लासमध्ये मी मँगोचं प्रिमिक्स दोन चमचे घालून घेते. त्यानंतर याच्यामध्ये थंड पाणी घालून घेऊया आणि त्यानंतर आईस क्यूब घालू. तर बघू शकताय आपला मँगो प्रिमिक्सपासूनचा सरबत तयार झाला आहे. तर हे प्रिमिक्स बनवल्यानंतर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये प्लॅस्टिकच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये हे प्रिमिक्स साठवून ठेवू शकताय. सात ते आठ महिने टिकते आणि पाहिजे तेव्हा तुम्ही सरबत करून पिऊ शकताय. तर इथे मँगो प्रिमिक्सपासूनचा मँगो ज्यूस तयार झालेला आहे. चला आता आपण काला खट्टाचं प्रिमिक्स बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी साखर घेतली, अर्धी वाटी ग्लुकॉन डी पावडर आणि अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबूसत्व. त्यानंतर काला खट्टाचं इमल्शन अर्धा छोटा चमचा घालून घेऊ आणि मिक्सरला वाटून घेऊया. हे इमल्शन केकच्या दुकानामध्ये अवेलेबल असतात. मी केक बनवते त्याच्यामुळे हे इमल्शन माझ्याकडे होते. साधारणपणे तीस रुपयाला एक बॉटल मिळते. तर आता हे मिश्रण मिक्सरला वाटून घेतल्यानंतर त्याची पावडर तयार झाली, बघू शकताय काला खट्टाचं प्रिमिक्स तयार झालं आहे. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि याच्यापासून सरबत बनवूया. तर इथे काचेचा एक ग्लास घेतला आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे मी काला खट्टाचं प्रिमिक्स घेते. त्यानंतर याच्यामध्ये थंड पाणी घालून घेऊया आणि नंतर तीन चार आईस क्यूब आणि चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊ.
तर इथे काला खट्टा प्रीमिक्सपासूनचा सरबत तयार झाला आहे. आणि थोडीशी चव यावी, अजून जरा छान चव यावी यासाठी मी जरासा वरती चाट मसाला घालते. चाट मसाल्याचा फ्लेवर खूप छान येतो काला खट्टा प्रीमिक्सपासूनच्या सरबतमध्ये. तर काला खट्टा प्रीमिक्स पण तयार झालेला आहे. हे सुद्धा तुम्ही सात ते आठ महिने आरामात टिकवून ठेवू शकताय. एकदा तुम्ही हे प्रीमिक्स घरी बनवून ठेवला आणि उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कधी पण जर सरबत प्यायची इच्छा झाली तर झटपट असा तुम्ही ह्या सरबत करून पिऊ शकताय. त्यामुळे हे प्रीमिक्स तुम्ही घरी नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि आजची साधी आणि सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.